अमरावती येथील विनायक नगर राधानगर परिसर स्थित परमहंस श्री पुंडलिकबाबा ट्रस्टच्या वतीने बुधवार दिनांक एकवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान परमहंस पुंडलिकबाबा जयंती स्थापना दिवस महोत्सव साजरा केला जातोय. या आयोजनाअंतर्गत तीर्थस्थापना, परमहंस पुंडलिकबाबांची आरती, रामरक्षा, परमहंस पुंडलिकबाबांचे जीवनदर्शन ग्रंथाचे सामूहिक पारायण, श्रीमद भागवत कथा, भजन संध्या, माऊली महाराज दर्शन सोहळा, होम हवन, पालखी सोहळा, काल्याचं कीर्तन, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न होत आहेत. अमरावती येथील लोणी स्थित कथावाचक देविदास महाराज चिंचोळकर यांच्या अमृततुल्य वाणीतून भाविक भक्त श्रीमद भागवत कथा श्रवणाचा लाभ घेत आहेत. कथा यजमान सौ सुमनताई तरोडकर, श्री नारायणराव तरोडकर यांच्या उपस्थितीत कथावाचक देविदास महाराज चिंचोळकर यांना श्रीमद भागवत कथेदरम्यान ऑर्गन वादक बंडू महाराज ठाकरे, गायक हरिभक्त परायण विशाल महाराज मानके, तबलावादक श्री दिवाकरराव धाबेकर दहिगाव यांची संगीतमय साथ लाभते आहे. परमहंस पुंडलिक बाबा जयंती स्थापना दिवस महोत्सव निमित्ताने स्थानिक परिसरात आकर्षक फुलांची आरास करण्यात आली. याप्रसंगी भाविक भक्त प्रामुख्याने उपस्थित होते.